नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. 9 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. ही हत्या झाली त्याला आता 2 महिन्याचा पुढं काळ लोटला आहे आणि अद्यापही याच्यातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याचा शोध पोलिसांना लावता आलेला नाही. त्यामुळं मग मस्साजोग येथील ग्रामस्थात अनेक शंका कुशंका येत आहेत. या प्रकरणी लवकरात लवकर तपास लावावा, हे फास्ट ट्रॅक कोर्टात हा एक खटला चालवावा आणि या खटल्यासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना वकील म्हणून नेमावं आदी मागण्यांसाठी आजपासून मस्साजोग येथील ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलन सुरू करणार आहे. त्यांनी 2-3 आठवड्यापूर्वीच या संदर्भात आपली भूमिका जाहीर केली होती आणि त्या भूमिकेशी अनुरूप असं <clears throat> त्या भूमिकेसंबंधी सरकारनं मस्साजोग ग्रामस्थांशी अगदी आत्तापर्यंत कुठलीही चर्चा केलेली नाही किंवा काही हे झालेलं नाही. त्यामुळं आजपासून सर्व मस्साजोग येथील ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलन करत आहे. धाराशिव शहरात दर रविवारी आठवडी बाजार भरतो. आठवडी बाजारासाठी नगरपालिकेनं भलं मोठं पटांगण पण दिलेलं आहे. तेथे ओटेही बांधलेले आहे. मात्र भाजीपाला विक्रेते आणि इतर व्यापारी त्याचा वापरच करत नाही आणि ते थेट त्या पटांगणाच्या समोर असलेल्या नगरपालिकेच्या शॉपिंग सेंटरच्या बोळात त्याच्या समोर आपली दुकानं थाटतात आणि बाजार भरत असतो. यामुळं साहजिकच खरेदीदारांनाही त्रास होतो, त्या शॉपिंग सेंटरमधील दुकानदारांनाही त्रास होतो आणि रस्त्यावर कोंडी होत असते. 1-2 महिन्यातून एखाद दुसरा अपघात पण घडतो. पण हे येथे विक्रीसाठी भाजीपाला आणणारे व्यापारी हे त्याकडं लक्ष देत दुर्लक्षच करतात आणि आपली दुकानं थाटून बसत असतात. मग त्याला नगरपालिका आणि पोलीस प्रशासनानं त्यांना तुमच्या जागीच बसा यासाठी मागं लागलं पाहिजे. आणि मग तसं झालं तर मोकळेपणानं ग्राहकालाही बाजार करता येईल, विक्रेत्यांनाही आपलं व्यवसाय करता येईल, एवढं खरं. आज तुर्तास एवढंच. सोबत बाजार मैदानाची चित्रफीत.
हे आपलं उस्मानाबाद शहर. उस्मानाबाद शहराचा दर रविवारी आठवडी बाजार भरतो आणि आठवडी बाजारासाठी नगरपालिकेनं मागं प्रशस्त असं मैदान दिलं असताना पण सर्व भाजीपाला विकणारे लोक, इतर व्यापारी असं पार ह्या जुन्या सोलापूर छत्रपती संभाजीनगर हायवेच्या आसपास बसतात आणि लोक आपल्यासह लोकांनाही ते त्रासदायक वातावरण निर्माण करतात. या सोलापूर ते छत्रपती संभाजीनगर हायवेवर नगरपालिकेचं जे शॉपिंग आहे तेथील व्यापाऱ्यांनाही याचा दर आठवड्याला त्रास होत असतो. मात्र नगरपालिका त्याकडे दुर्लक्ष करते असंच दिसतं. मग हे थांबणार कधी? कोण यासाठी पुढाकार घेणार हा प्रश्न आहे. याचा जे व्यापारी आपली भाजीपाला किंवा इतर काही आणून विकतात त्यांनाही, विकत घेणाऱ्या ग्राहकांनाही आणि त्या या परिसरात असलेल्या नगरपालिका संकुलातील दुकानदारांनाही त्याचा त्रास होतो. याकडं कोण लक्ष देईल हाच आता एकमेव प्रश्न आहे.